सकाळी सकाळी ब्लाऊज शिवायला बसली आहे. रात्री अर्धाच राहिला ब्लाऊज, त्याच्यामुळं आता मला पण आवरायचं आहे. मी तर झोपेलाच आहे आज. मेकअपला कस्टमर येणार आहे, मला पण आवरावं लागणार आहे आता. आता उठते. मम्मीने चहा घेतला आणि लगेच शिवायला बसली. का ग,
नाही, हा हळदीचा नाही, हा वापरायचा हळदीचं चोळक चोळी पोलक होतं.
तुला पण मेकअप करायचा? तिला म्हणते ना, तुला पण मेकअप करायचा? बोला ना पण बाई. हाय चुटकी, चुटकी,
मस्त फोटो काढू हा. मस्त फोटो काढू. हो म्हण ना, हो म्हण ना.
मी ना आता इकडे मेकअप करते आणि मी म्हणजे झोपेतूनच उठले होते, लगेच कस्टमर आले होते मेकअपसाठी. तर आहे ना आता मी त्यांचा मेकअप केला आणि मग इकडे ना त्या छोट्या माऊचा पण मेकअप करायचा होता. मस्त साडीन ते घालायचं होतं तिला, पण ती नुसती रडत होती, ती तिला घालायचीच नव्हती साडीन ते.
आपल्याला कमरपट्टा घालायचा आहे, अजून काय काय हार लावायचा आहे, गळ्यातलं घालायचं.
झोपच नाही झाली लेकराची, त्याच्यामुळे रडते ती.
अहो ती साडेपाचला सुट्टी, पण ती आता नवीन जागेमुळं.
लय छान दिसते बरं का.
नटायचं म्हणजे त्यांच्या मूडवर राहते.
बाई हा ना.
हम्म.
आपण अर्जंट साहित्य घ्यायचं, ते म्हणलं नाही घालायचा विषय संपला. सगळी शॉपिंग बाद.
वाव,
टाकलं जे सापडन ते तिला, तरी माझं काहीच नसतं.
बस तिला याच्यावर बस बाजगुन जाऊ का?
हम्म.
राहील का तिला इथे?
त्या हाताला लावून दे त्या हाताला दिसेल, म्हणजे इथं पदर आहे ना.
हा लावायचा माऊ, हा कलर लावायचा का हा लावायचा, कोणता लावायचा लिपस्टिक? ठीक आहे, माऊला लिपस्टिक लावून देऊ आपण.
हा एक पाच मिनिटांनी या म्हणलं.
वाव
हा ए माऊचंच आवरू राहिले, माझं आवरलेलं आहे. आली तरी चालेल. आ हा कार्यालयातच ते मोठं माऊचं फोटोशूट करून मग साडी बदलून टाकायला, मग ती काही ठेवणार नाही जास्त का.
वाव, रेड रेड मस्त. आता छान छान फोटो काढायचे का?
हम्म.
चंद्रकोर लावा तिला, चंद्र, हां चंद्र.
पावडर लावली का?
हम्म.
हा लावली.
लावली अपेक्षा. तिने काल लगेच काढून टाकली तर मला पावडर.
मी आरसा दिलाय खरेदी केलं ना, म्हटलं गोळ्यातच.
हा
हा?
काय का
हम्म?
आरसा दिला तर म्हटलं काय बघ बघेल ते ना.
ती नाही, मी तुला दुसरी लिपस्टिक देते.
डोळे बंद कर, डोळे बंद कर, डोळे बंद कर माऊ, डोळे बंद कर.
ती दीदीची लिपस्टिक देऊन टाक, आपल्याकडे आहे दुसरी. तशी मी दोन काढते. हे बघ, घ्या घे, छोट्या छोट्या तुझ्या मापाच्या त्या दोन दे तिला, दीदीला दे त्या दे. हम्म.
दीदी घे ग.
Thank you.
हम्म, तुमचं इकडे आहे, आधी मला पेमेंट करून देऊ द्या.
राहू द्या, राहू द्या, राहू द्या.
अजून देऊ देते.
संध्याकाळी तुझ्या मेकअपचा बघ काकी व्हिडिओ
हम्म? तुला उद्या.
अरे वा, माऊला
कर.
हम्म.
आरशात बघायचं.
ए, तिला दाखव ग, तिला दाखव.
मी ना आता एक मेकअप केला आहे कस्टमरचा आणि आता मी पहिले आंघोळ करून घेते, परत कस्टमर येत आहे, परत मग माझी आंघोळ लवकर होणारच नाही. तर आता मम्मीने पाणी वगैरे सगळं दिलेलं आहे. आता पहिले मी आंघोळ करून घेते, परत पार्लरमध्ये जर गर्दी झाली ना परत मला लवकर आंघोळीलाच भेटणार नाही. जे ना कचरेताईंकडे सकाळी सकाळी ना हुक्का लावायला ब्लाऊज दिले होते, कचरेताई पाच मिनिटात घेऊन आले हुक्का लावून.
जादू जादू.
अर्जंट द्यायचे ते त्याच्यामुळं.
जादू.
रात्री मी एका याला लावलं कचरेताई हो का माहिती का, हात शिलाई करून एवढ्या पिशा भरून आणल्या वाटतं.
हा, मी दुसरा अस्तर लावलं असतं. रात्री शिवून झालं असतं कचरे ताई बरं का, पण येणार रात्री माती कळानच पडू.
चमकत ना होते.
माझे ना आत्ताच आंघोळ झाली आणि मी ना चहा ठेवलाय माझ्यासाठी. इकडं मम्मी त्यांचा चहा झालाय, आता मी चहा घेते, परत तेवढं कस्टमर पण येतील आता. इकडे ना मम्मी हेअरस्टाईल करते आणि मी ना मेकअप केले होते. तर आहे ना खूप घाई झाली होती, त्याच्यामुळे ना मम्मीने मी दोघींनी पण मेकअप आणि हेअरस्टाईल केल्या होत्या, त्याच्यामुळे ना व्हिडिओ घ्यायला काही भेटलंच नाही. तर तुम्हाला लुक कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि त्याच्यानंतर ना आयब्रोचे कस्टमर चालू झाले होते इकडे. आणि मग आपल्या इंस्टाग्राम I डीला पण ना तुम्हाला मिनी ब्लॉग बघायला भेटेल. जर फॉलो नसेल केलेलं तर नक्की फॉलो करा. अपेक्षा गमे I D आहे, तिथे पण मिनी ब्लॉग बघा, लाईक करा, शेअर करा, कमेंट पण करा नक्की. आता आहे ना अकरा वाजले आणि आता आम्हाला स्वयंपाक करायचा आहे. मम्मी ना पीठ मळते, मी ना भाजी करते. आता परत कस्टमर येत आहे, फोन आला होता, तर कस्टमर यायच्या आधी लवकर स्वयंपाक करून घ्यावं लागेल. भूक पण लागली आता. मेकअप पण कस्टमर पण चालूच होते आणि केकची ऑर्डर पण आली. आता थोडंसं सामान नव्हतं, मामाला सांगितलं आहे, आता मामा कोपरगावला आहे, तर मामा आहे ना आता सामान घेऊन येतोय, तोपर्यंत आमचे कस्टमर होतील, मग दुपारी मी केक बनवल. तर आता आहे ना बटाट्याची भाजी करणार आहे मी. मी ना आता केकचा बेस लावून देते. कस्टमर पण आलेले, स्प्लिटिंग आणि ते चालू आहे. आता हेअर स्पा पण आहे ना, हेअर स्पा पण त्यांचा आता बेस लावून घेते मी आणि तिकडे जाते. लाईट पण नाही माहिती का, क्रीम फेटल ना ग मम्मी.
हम्म. फेटल.
कोपरगावचे सर आणि ते आलेले होते. तेल सगळं
मग असं नाही.
सर आणि ते आले, इतक्या घाईमध्ये आले, व्हिडिओ घ्यायला भेटलं नाही. त्याचं झाकण बाहेर आहे. गॅस थोडं फुलच ठेवला.
हम्म.
कलर लावलाय.
डोक्याला
गार लागू राहिले ते सांग.
गार नाही, कान काळे करून टाक.
अरे तो धुत निघून जाईन, स्किन वर नाही राहत तो कलर. थांब, धर ये घे. गेलं गड्या ते गोची बिरी. हा धर ये, हे टावेल एक थेंब टाक याचा.
काय आहे?
टाक तू ते लिक्विड, ते निघत. कापूस देऊ का? बस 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 बस. आणि त्याने पुस आता. निघू राहिलं पाय.
काय गुलाब
तो कलर स्किन वर नाही राहत, त्याच्यामुळे तुला टेन्शन. फे फेशियल देऊ करून तो निघू राहिला.
कान काळा झाला म्हणे. अरे फॅशन नाही करत माझा एक केस
त्या कलरला मॅचिंग झाला तो कान लोड कायला घेतो तो.
हम्म.
फेशियल देऊ करून सांग.
माझे केस काळे झाले पाहिजे डोक्याचे.
नवीन उगणार आहे ढवळ्याचे येणार आहे. हा इथं एक राहिला ढवळा.
पाहिजे तर काय काम मंगाय.
फार पोखरून पोखरून पाहू राहिला. एक एक लेअर टाकेले मी पार त्या केसांची, एवढे एवढे होत तरी ना.
इथंच काय डबल येते का?
तू असं करून तो कलर काढून टाकशील मग. तर मग माय तोंडाला लागला. आत्ता जरी धुतल्यान तरी काळे काळे होतील, पण राहू दे थोडा वेळ.
किती वेळ ठेवायचं?
दहा पंधरा मिनटं.
मी सहा वाजता.
हा राहू दे थोडा वेळ, म्हणजे अजून काळे होतील. दाखव का झाला काळा कोळसाच झाला तो.
निघलं निघलं निघलं.
बाथरूम मध्ये डोकं धुतोय हाताने, सगळं निघून जाईल. अरे पाय किती भारी दिसू राहिले इकडून, असं तेल लावल्यावानीच दिसू राहिले, चमकू राहिले. लई लय भारी झाले. काळा कोळसाच झाला.
ओके झाले का?
लय भारी झाले पाय. किती दिवस राहत्या पाहू आपण हे.
बघ बरं आता.
तो केसांना लय वाढे वाटतं. चांगलं झाले पाय आता, एकच नंबर झाले. ओके, भारी झाले.
नाही तर निघतील.
मला आहे ना आता घर आवरायचे, हॉल आवरायचा आहे. हॉलमध्ये लई असं ते चिंध्यान ते झालं आहे, कपडे न ते पडले. आता मम्मी मी ना सगळं व्यवस्थित हॉल आहे ना आवरून घेतो. आणि दादून मामा गेले मोठ्या गाडीमध्ये पेट्रोल टाकायला. उद्या आम्हाला ऑर्डरला जायचं आहे. उद्या म्हणजे आम्हाला पहाटेच जायचं आहे. मम्मी किती वाजता जायचं आहे का आपल्याला?
तीन वाजता तीन.
तीन तीन साडेतीनला जायचं आहे पहाटे, कारण आहे ना सकाळी लवकर मेकअप आहे त्यांचे वैदिक पद्धतीने, त्याच्यामुळं. आणि सायडर मेकअप आहे, भरपूर मेकअप आहे असं गावला, तिथं जायचं आहे आम्हाला. तर उद्याची पण तयारी करायची, म्हणजे मी मेकअपचे बॅग वगैरे भरून ठेवले, तरी पण व्यवस्थित परत चेक करावं लागेल, व्यवस्थित भरावं लागेल. आणि माझी पण तयारी करायची आहे आता. पहिले मी घर आवरून घेते आणि मग मम्मी तोपर्यंत स्वयंपाकाची पण तयारी करेल. आम्हाला आहे ना आता जेवण करायचं आहे. मम्मी फॅन लावती इथं, लय गरम होते. वरच्या फॅनची हवा पण आहे ना लय गरम येते, अशी गरम वाफ येते ना नुसती. आणि मम्मीने ना डाळ भात बनवलेला आहे. दादू पण गेलाय मामासोबत मंजूरला. आणि उद्या आम्हाला जायचंय लवकर, तो एकटा काय झोपूच शकत नाही घरामध्ये, त्याच्यामुळे गेला तो घाबरगुंड्या. मामा पण येणार आहे आमच्यासोबत, ड्रायव्हर काका, मामा, मम्मी, मी आम्ही जाणार आहे. मम्मीने ना मस्त डाळ भात बनवलाय. भात उरायला का अजून?
हम्म.
मम्मीने इकडे आता ब्लाऊज शिवायला बसली आहे. आमचे जेवण पण झालंय, दोघीच होतो जेवायला. आता आहे ना मला व्हिडिओ एडिट करायचा आहे. उद्या वेळ भेटतो का नाही काय माहिती. मी ना आजचा व्हिडिओ आजच एडिट करून ठेवणार आहे. तोपर्यंत मम्मी पण ब्लाऊज शिवते. जोपर्यंत मम्मी ब्लाऊज शिवते तोपर्यंत व्हिडिओ पण एडिट करून ठेवते मी. मम्मीला नवरीचे ब्लाऊज द्यायचे, त्याच्यामुळं मम्मी आता बसली शिवायला. नऊ वाजले आता. डिझाईनचा आहे ना का नाही?
हम्म. डिझाईनचा.